नमस्कार, मी Ajay Birari. अहिराणीमा एक कविता ऐकाडस, विनोदी कविता शे. गन्या आनी मन्या व्हतात धाकलपणना दोस्त, दोस्ती त्यासनी व्हती भाऊ एकदम मस्त. मोठा व्हयनात सुरू व्हयनी कॉलेजले गस्त. मोठा व्हयनात त्यासनी सुरू व्हयनी कॉलेजले गस्त. खुश व्हयेत दखीसनी तठल्या पोरी मस्त. गन्या आनी मन्या व्हतात धाकलपणना दोस्त. एक रोज दखायनी त्यासले भलती सुंदर पोर. एक रोज दखायनी त्यासले भलती सुंदर पोर. मन्या म्हणे हाई जशी काही चंद्रनी कोर. नाव तिनं पारू, व्हती कीर्ती तिनी थोर. गन्या म्हणे माले तिनी लाई दिना घोर. नाव तिनं पारू, व्हती कीर्ती तिनी थोर. गन्या म्हणे माले तिनी लाई दिना घोर. मन्या म्हणे मी लावस तिले पटाडाले जोर. मन्या म्हणे मी लावस तिले पटाडाले जोर. गन्या म्हणे तू ते निघना भलता हरामखोर. दोन्ही जण म्हणेत पारू मालेच देस लाईन. दोन्ही जण म्हणेत पारू मालेच देस लाईन. जमकी गई दोन्हीसमान, मन्या लावा ते पैन. गन्यानी आणि चैन, मन्या लैना दांडकं. गन्यानी आणि चैन, मन्या लैना दांडकं. सवारी निघनात कराले येरा येरना खांडकं. मन्यानी आना कोयता, गन्या लैना कुऱ्हाड. दोन्ही म्हणेत मीच लैसू लगीननं वराड.
बापरे, <laughs> भारी.
तवडामा वनी पारू, तिनी दखी हाई कजा. तवडामा वनी पारू, तिनी दखी हाई कजा. दोन्हीसना अवसान दखीन तिले वनी भलती मजा. जवळ तिले कळणं कजाले तीच शे कारण. जवळ तिले कळणं कजाले तीच शे कारण. घाबरी गई पारू, गई दोन्हीसले शरण. हात जोडी विनंती शे म्हणे. पारू सांगस त्यासले, हात जोडी विनंती शे म्हणे, करू नका रे भांडण. आजच लगीन ठरणं, मले जाई राहिनो लंडन.
वा वा.
गन्या न मन्या व्हतात धाकलपणना दोस्त.
सगळ्यांना घ्या.
वाईट वाटणं दोन्हीसले. म्हणे अशी काय पारू? दोन्ही म्हणेत येरा येरले आते कसाले मारू. निघी गई तटेम पारू, त्यासनी उतरनी मस्ती. येरा येरना हात धरी वापस व्हयनी दोस्ती. गन्या न मन्या व्हतात धाकलपणना दोस्त, दोस्ती त्यासनी व्हती भाऊ
मस्त. एकदम बढिया, बढिया, बढिया.
एकदम बढिया.
खूप छान सर, खूप छान.
खूप छान.